साईराम आणि साईमाई सकाळ. तर आता आपण थोड्या वेळात निघतोय. आता मी उठलोय, आता गाडी तुम्हाला दिसत नाही, मी ब्रश करायचा बाकी आहे.
थोड्या वेळात काय निघालो.
तर आता थोड्या वेळात निघेन. आता मी चार्जिंग लावायला आलोय, तर चार्जिंग वगैरे लावतो आणि डायरेक्ट भेटू निघताना. ओके, चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. बाय.
लय सुधरू सुधरू.
तर मित्रांनो, आपण आता आलोय चाय प्यायला आजीकडं. आपण म्हणजे मी आता फर्स्ट टाइम आलोय. आपला जो ग्रुप आहे घोडा गँग, तो दरवर्षी येतो इकडे या आपल्या आजीकडं चाय प्यायला. तर आजी किती वर्षापासून येतात ते पोरं आपले चाय प्यायला?
किती सशी येते ग? आता वर्ष होत आलं की आमचं तिथं आलं.
खूप एक नंबर मस्त चहा असते आजीची. तुम्ही पण येत जावा आलात तर कधी.
वाटावर लागायचं घर आमचं.
हा.
लागतंय.
आमची आजी आहे बकरीवाली, बकरीवाली आजी.
लागायचं आमचं घर.
अमितदा, तू काय बोल दोन शब्द.
ह्या स्पॉटला आम्ही हर वर्षी थांबतो. इथं आम्हाला बकरीचं दूध आणि बकरीची चहा मिळते. इथं आम्ही हर वर्षी थांबतो. आजीचा एक नातू आहे, त्यांना आम्ही जाताना खुश करून जातो.
तर बघा, आजीने चहा बनवलं मस्तपैकी. दोघं जण आहेत.
तुला भेटले?
हा, घेतले. तर मित्रांनो, आपण आता फायनली आपल्या प्रवासाला सुरू झालेलो आहे. तर आपण तुम्ही बघितलं असेल आईकडं लोक दरवर्षी येतात चाय प्यायला त्या आईकडे. तर आता मी पण आलो फर्स्ट टाइम. तर एक नंबर चाय होती, मस्त होती. तर आता चला, आता आपण आपल्या प्रवासाला सुरू करू. ओके, चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आपला घोडा गँग पूर्ण ग्रुप पुढे गेला आहे, मी एकटाच आहे पाठी. आता मी पण आता ब्लॉग शूट करतो आणि लवकर लवकर पुढे जातो पळत पळत. चला भेटू आपण पुढे. तर मित्रांनो, शिर्डी 45 किलोमीटर, शिर्डी फक्त 45 किलोमीटर आहे. आता इकडे फोटो वगैरे काढूया स्टोरी टाकायसाठी. निघताना भेटू. ओके, चला दोन तीन फोटो काढूया आणि नंतर भेटू. तर मित्रांनो, खूप प्रवासानंतर, खूप म्हणजे खूप, आजचा पट्टा खूप मोठा होता आणि खूप प्रवासानंतर आपला हॉल्ट आलेला आहे दुपारचा.
आता खूप फुल उदास झालेले आहे. एवढा लांब होता ना. आता फायनली आपला रथ पण दिसलाय आणि तिकडची ती टाकी आहे ना, आपली ती निशाणी आहे. तो बघा, ती समोर टाकी आहे ना, ती आपली निशाणी आहे. आपण ह्या स्पॉटला कधी पण येतो तर ती टाकी बघून येतो. ती टाकी दिसली की समजायचं आपला स्पॉट आलेला जवळ. तर आता आपला रथ पण इथं आहे. हे बघा, फायनली झोपलोय. आता जरा फ्रेश वगैरे व्हायचा आणि सीधा आमलेट पाव बनायचा, बस सीधा झोपून जायचा. जेवण बिवण नको काय, कारण आम्ही खूप काय खाल्लंय. खाल्लं म्हणजे असं काय खाल्लं ना, काय खाल्लं, नॉर्मल नाश्ता केला बस. ज्यूस पाणी हे सगळं सगळं पिऊन आता फायनली हॉलला पोचलोय. आपला हॉल तिथं आहे आणि तिकडं पुढे कांदिवलीवाल्यांचा आहे. तर आपल्या इथं बॅगा वगैरे आहेत, बॅगा घेऊया आणि सीधा आमलेट फ्रेश वगैरे व्हायचं आम्हाला. आपली बॅग आता शोधावं लागेल. आपली बॅग, हा आपली बॅग दिसली बाई. हे बघा आपली बॅग इथं आहे. चल आता तू खूप उन्हात थकलीस, चल आता. बॅग काय झाले उन्हात. बाकी त्यांची बॅग घेतील. चला पालखी पण इथं आहे. पालखी इथं आहे. कुठे आहे? तिकडे आहे. तर भेटू आपण जरा आपली जागा बिगा बघू आणि त्यानंतर भेटू. ओके, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सुहान बघा इथं झोपलाय. तर फायनली आता आपण आपली जागा बुक केली आहे. आता डायरेक्ट जाऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि मग नंतरला भेटू. खूप बेकार झोप येते खूप. आता जेवाय बिवायचं काय नाही, बाबा जेवण बनवत आहेत. अर्धे लोक जेवतील, मी नाही जेवणार आहे. काल पण नाही जेवलं, आज पण नाही जेवायचं, भूक नाही. आपण बाहेरूनच नाश्ता करून येतो. आता चला फ्रेश होऊया आणि डायरेक्ट झोपून जाऊया. ब्लॉग एडिट करायचं आहे, बघू लवकर उठलो तर ब्लॉग एडिट करेन, नाही तर रस्त्यात आपला ब्लॉग एडिट चालू ठेवू. चला बाय. मित्रांनो, आता थोडा वेळात आपण निघणार आहे. तर आता मी ब्लॉग एडिट करत होतो, थांबा एक मिनिट. तर आता थोड्या वेळात निघणार आहे पालखी, तर तेव्हा भेटू. ओके, कंटिन्यू या ब्लॉगमध्ये. चला भेटू निघताना. चला.
बोला सद्गुरू साईनाथ महाराज की.
अरे टेम्पो में खड़ी हो, टेम्पो आना भगा.
तर मित्रांनो, आता आपण कुठे निघालो? कुठून निघालो?
वावीवरनं भिसेगाव.
हा, तर आपण वावीवरून निघालोय. आता भिसेगावला आपला स्टे आहे रात्रीचा. तर आता पालखी घेऊन आपण चाललोय आरतीच्या स्पॉटला आधी, मग तिथून मग भिसेगाव आहे रात्रीचा स्पॉट. तर आता आपला पूर्ण घोडा गँग ग्रुप चाललाय, त्यामुळे तुम्हाला घोडा गँगचा ग्रुप दाखवतो.
आपला फुल घोडा गँगचा ग्रुप आहे इकडं या साईडला आणि इकडे पण आहे. आणि इकडं पुढे गोट्याबाई चाललाय झेंडा घेऊन. तर आता आपण पण पालखी घेतली, तर लवकरात लवकर आपण आरतीच्या स्पॉटला जाऊया. तिथून मग नंतरला
दोन शब्द निलेश ते बोलायला.
हा, आणि आपला अमितदा काहीतरी दोन शब्द बोलणार आहे. बोला अमितदा.
आता आम्ही निघालोय वावीत ना. आता एक आमची मध्ये 6ची आरती आहे संध्याकाळची. 6ची आरती करून आम्ही भिसेगावात वस्ती करून उद्या सकाळी आम्ही तरी पण आमच्या दररोजचा निघायचा टायमिंग आहे 5:30 ते 6. त्याच्यात निघाल्यानंतर आम्हाला कमसे कम 15 किलोमीटर चालायचं आहे. 15 किलोमीटर म्हणजे आम्ही भाई ठाकूरच्या इथं फार्म हाऊसवर जाऊ, तिथं बाबांची आरती बिरती होईल आणि नंतर मग पुढं आम्ही दर्शनाला निघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ काय असतील पुढचे ते तुम्हाला Harsh पाठवून दे.
तर आता भेटू आपण आरतीच्या स्पॉटला. ओके, तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये आणि लवकरात लवकर शेअर करा. चला भेटू आरतीच्या स्पॉटला.
ओम साईराम.
ओम साईराम.
आता सर्वांना माहितीच आहे की आपला Harsh हा व्हिडिओ बनवतोय आणि 26 जानेवारीपासून सुरुवात झालेला हा पालखी सोहळा आज आम्ही पोहोचलो आहोत म्हणजे अगदी शिर्डीच्या वेशीवरती. आणि आपल्या सगळ्या पदयात्रांना माहिती आहे की जेव्हा पण एखादी पदयात्रा चालते किंवा एखादी पालखी जेव्हा मुंबईवरून शिर्डीकडे रवाना होते पदयात्रेमार्गे, तेव्हा पालखीसोबत नेहमी एक श्वान आपण बघत आलो आहोत. आणि श्वान दुसरे अजून कोण नसून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते श्वान स्वरूपी प्रत्यक्षात साईबाबा हे आपल्यासोबत चालत असतात. तर असाच एक प्रसंग आमच्यासोबत सुद्धा आहे. आमच्यासोबत एक श्वान आहे जो माझ्या मते आमच्यासोबत सिन्नर म्हणजे काल रात्रीपासून आपल्या सोबत आहे, अगदी पालखीसोबत. आणि तो श्वान मी आपल्या साई भक्त यांना दाखवण्यासाठी इकडेच होतो की बघा, हे आपले श्वान आहेत
साईराम
जे आपल्यासोबत पालखीसोबत चालत आहेत.
साईराम. चला, सालाबादप्रमाणे हर वर्षी आमच्या सोबत आमचे बाबा चालत राहतात. चला मग भेटूया आरतीच्या स्पॉटला.
हा चला, हा चलो, मैं पत्ता दिखा साईबाबा आवाज दोन्ही पत्ते लावू. चला बंटी, पाय टेकव ठीक आहे फटाफट. चला भाई, चला भाई.
साईराम. आपण पालखी घेऊन जाऊ, ते टाका समोर आणि अगरबत्ती लावा.
चल ना, आणि हे
ए तू अरे भटजी काय.
साईराम साईराम बाबा साईराम. खाली बघा, वर लागायला निशाण.
हे निशाण तिथं पाय जाऊ
ए निशाण पाय जाऊ का?
ना, हा ना हा आपला हा खरवाला तो त्याला होतो. सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, सबका मालिक हातावर गेले.
जय जय. एक एक
सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की.
जय जय. तर मित्रांनो आता आपण आपली दरवर्षी इथं पालखी येते इकडं आरतीला. तर आता टाइम आपला खूप आहे, तर म्हणून आम्ही डायरेक्ट आता पुढे नेणार आहे. पुढे पुढे कुठे बघितलं की आरती कुठे असेल, आरती कुठे म्हणजे 6 वाजले, 6 वाजले की मग आपण आरती घ्यायची. तर आता चला निघालेत आपण, मध्ये मध्ये भेटत राहू. ओके, तर चला भेटू, कंटिन्यू राहा.
चला सद्गुरू साईनाथ महाराज की.
जय. तर चला भेटू आपण पुढे. ओके, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. तर हा आपला स्वान आपल्या सिन्नर पासून सुरू आहे, आपल्यासोबत कंटिन्यू आहे. आता इकडे थांबलाय, परत लगेच तिकडे येईल बघा, आपला पालखीच्या इथं येईल.
कुल्फी खाऊ पायी शिर्डीला जाऊ.
अरे Harsh भाऊ व्हिडिओ दाऊ, Harsh भाऊ व्हिडिओ दाऊ, अहो मावा
जय साई वा कुल्फी खाऊ पायी शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ पायी शिर्डीला जाऊ.
तुषा
वाजली वाजली
पहाटेची किती वाजली, किती वाजली फक्त उठा, लाटा भिगी भिगी लागल्या वाटा, टाकलाई माथा, टाकलाई माथा.
साई प्रेमात नाहून गेला, साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना.
भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
रे दुःखाची सरून रात, दुःखाची होते पहाट, असंच काहीस घडत, साईंची झाल्यावर भेट.
पाट घडत जरुनी रात दुःखाची होते पहाट, असंच काहीस घडत साईंची झाल्यावर भेट.
साई विना मला करमेना.
ओ प्यारे नंदन लाला तू मोहन मुरलीवाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंद लाला.
गोपाला रे
साईराम साईराम.
साई हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला, पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला. आला आला मुखाने साईनाथ बोला, मुखाने साईनाथ बोला,
हळूहळू चाला मुखाने हळूहळू चाला,
पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ बोला. पायी केसरी गंध साई तुला मला छंद,
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानिला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
तुझी माझी काया रंगली,
तुझी नि माझी काया रंगली,
तुझी माझी काया रंगली,
तुझी आणि माझी काया रंगली.
म्हणून देवा आज वारी मी केली,
म्हणून देवा आज वारी मी केली,
म्हणून देवा वारी मी केली,
म्हणून देवा वारी केली.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
दगडाच्या देवा तुला रे आम्ही देव मानला.
योगेश
जय.
कुठे गेला योगेश? आहे काय?
कोणीच नव्हते रे.
हे थांब, हे थांब, हे थांब, हे थांब. पाणी मार.
जाऊ दे बाईक गमछा.
तोंड तिकडे करता, तोंड तिकडे करता. हा पंचा. आणि हे नंतर ना, अभिषेक, नंतर पंचा उचलून पालखी दुसऱ्याकडे द्यायची आता. पाणी पंचा मार.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. सबका मालिक
एक हे
जरा.
सबका मालिक.
एक हे.
दोन माणसं
आम्ही तो तिकडे घे, तो तिकडे घे. थोडा उचल.
हे उचल ना.
अरे हे पाठी लाव ना इथं.
उचल Harsh, Harsh.
हा लाव.
पकड, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव.
बरं लाव. अरे नाही, हा या साईडला टेकव. दोन माणसं बसतील ना. बस बस. अगरबत्ती लागलेली आहे ना, ती अगरबत्ती लाव त्या साईडची. बरोबर.
किती वाजता आलो आपण? हे बघ, बंद कर ना. किती वाजता आलो बघ.
अरे 5:52 झाले होते.
हे 5-10 मिनिटं आहे.
अरे तर मित्रांनो
हे 5 52 8 मिनिटं. हे ठेव ना, निशाण ठेव.
आई काय करायचं डायरेक्ट
तू कशाला घेऊन फिरतोय? चालू आहे. हा तर मित्रांनो आता आपण आरतीच्या स्पॉटला आलेलो आहे. तर इथं आरती वगैरे करू, मग नंतरला आपला रात्रीच्या हॉल्टला निघू. ओके, एकटा नॉनस्टॉप आणलाय, थकलोय. तर हे बघ आपली पालखी इथं आहे आणि आपले घोडा गँग इकडे पूर्ण वन्स मो वन्स मो मावा कुल्फी मावा.
हो बाबा, हो साईराम.
इथे ठेवतोय, इथे नको, तिथे ठेव ना.
चहा, हो चहा चहा. हे चष्मा पडला. इले मुंग्या कुठे आल्या?
शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, याहो याहो अवघे जन करो बाबांची वंदना, साईची वंदना,
तर मित्रांनो, आता आपण आरती वगैरे सगळी झालेली आहे, तर आता नाश्ता वगैरे करायचा आहे. हे बघा, चायनीज बेल आहे, दिसते का? हां, चायनीज बेल वगैरे खाऊया आणि नंतरला आपण निघताना भेटू. ओके, चला निघताना भेटू. तर मित्रांनो, आता थोड्या वेळात निघणार आहे, तर जरा निघा, बघत आहात तुम्ही, थोड्या वेळात निघूया. ओके, रात्रीच्या हॉटला. ओके, तर आपल्यासोबत तुषार भाऊ आहे. तर आता थोड्या वेळात निघू. ओके, आता पालखी निघते, डायरेक्ट स्टेला, रात्रीच्या स्टेला भेटू. ओके, चला बाय.
मध्ये टाकतात सार काही, असा दिलदार आहे माझा साई.
हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात, हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात. बंगली बंगली रे बाबा. साई बाबा की, रसमा महाराज की. अन बंगली बंगली रे बाबा.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.